काय म्हणता तुम्ही?
बरोबर.
कुठं त्रास होतो?
मांडीमध्ये शेवट इथून असा इथपर्यंत.
तो त्रास होतो.
हा.
अजून?
आणि मेंदूमध्ये इथं आहे ना, मग मानेमध्ये एका साईडने शिर दबली.
किती दिवसापासून?
आता ते वर्ष व्हायला आले.
वर्ष झालं.
हा, वर्ष व्हायला आले.
हां.
इथं शिर दबली आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट मी घेतलं.
घेतलं.
हो, पण त्याच्यात काय ट्रीटमेंट मी त्यांनी काय MRI वगैरे काढला, तर मला त्याच्यामध्ये शिर दबलेली मला.
काय ट्रीटमेंट केली त्यांनी? हां. शिर दाबली.
तर मग शिर दबले मला त्याच्यावरती गोळ्या चालू करून मला होऊन जाईल.
अच्छा.
आणि मग ते आता वर्ष झाले गोळ्या खातोय, पण ते गोळ्या बंद केल्या का परत जसून तसं.
मग काय गोळ्या किती दिवस झाले खाताय तुम्ही?
वर्ष झाले मी जवळजवळ आता आता मला.
आणि किती दिवस आड गोळ्या खाताय? रोजच खाताय का महिन्यातून एकदा दोनदा खाताय?
नाही नाही, रोजच. महिन्याच्या गोळ्या देतात ते. महिन्याच्या गोळ्या देतात, तेवढ्या गोळ्या संपल्या का परत जायचं.
हां.
अशा पद्धतीने मी मी मध्ये 2 महिने गॅप टाकून पाहिला, म्हणलं काय याच्यापासून फरक आहे का नाही.
हां.
पण काय नाही, परत तसंच आहे. पण दुखायला लागलं की मग दुसरं नाही कुठं म्हणून जायचं तिथं. अशा पद्धतीने ते रेग्युलर आत्तापर्यंत चालू होतं. पण मी रात्री सहज आपलं बसलो होतो, तर ते व्हिडिओ पाहत होतो, पाहता पाहता तुमची रील आली तिथं.
हां.
आल्यानंतर मी पाहिली, तर इथे मी ओपन करून पाहिली, म्हणलं इथं जवळ आहे आपल्या राजगुरुनगर, म्हणजे आपल्याच हे म्हणलं हे आपल्याच तालुक्यात, आपल्याच जवळ, आपल्या डेली जाण्या येणार असणारी जागा.
राजगुरुनगर तुमच्याच इथं. हं.
आणि मग मी ते पाहिले, नंतर रात्री मी ना ते स्क्रीनशॉट मारून ठेवला आणि मी तुम्हाला कॉल केला.
फोन केला.
आणि मग तुम्ही म्हणले सकाळी ये म्हणले, नंतर मग मी आलो लगेच.
आत्ता पण त्रास होतोय?
हो, आता पण त्रास मी आता मी ना उभा जर होतो ना 2 मिनिटं तरी इथून रग लागते. आता इथं असं बसलं, असं पाय केलं ना तरी याला रग लागते अशी पूर्ण शरीराला.
हां. किती वेळ उभं राहता येतं?
लई तर लई 10, 15, 20 मिनटं. जेवायला जर बसलो ना कमरेला कळ लागत बघा.
अच्छा.
जेवतपर्यंत कळ लागते, उशीकून कधी कधी जेवायला लागते, एवढं बेकार परिस्थिती. पूर्ण पाठीमागे शिर मार लागला पाहिजे.
पाठीला कधी मार लागला होता?
आता मार लागला तर नक्कीच झाले असेल. 35 रनिंग आता माझं 10 वर्ष होऊन गेलं त्याला.
35 रनिंग आहे.
हो, 10 वर्ष झाले.
वगैरे काही त्रास होतो का?
नाही, अजिबात कुठंच काही नाही. फक्त मुक्का मार लागलेला आहे ना, ते पाठण पूर्ण पाठी पडलं होतं ना पाठण, आणि आता ही शिर आणि मानाची हे एवढं लईच जबरदस्त.
फक्त मान, डोकं. हां. हां.
मान मला अशा कधी कधी हलवता येत नाही, अशी अवघड लागत होती.
दुखतच राहतं. हलवता येत.
आणि गोळ्या खाल्ल्या.
मग त्यांनी सांगितलं कशामुळे झालं? फक्त शिर दाबली.
हा, तेवढंच सांगितलं, बाकी काय नाही. शिर दबली, शिर नाही नाही, ते काही नाही, हे शिर दबली.
एवढं सांगितलं. मग शिर का दबली हे सांगितलं? मी सांगितलं तर?
सांगणार ना, तुम्हाला माहिती आहे म्हणलं.
आणि किती खर्च झाला?
खर्च जवळजवळ आहे ना 70-80 हजार रुपये, जास्त उलट जास्त झाला असं, मग कमी नाही. जाणं येणं वगैरे मी तसं लाखाच्या घरात गेलो.
लाखाच्या घरात.
हा, लाखाच्या घरात गेलो.
बरं, चला करायची सुरुवात.
हा, करा.
रील लाईक केलं का?
हा, केलं ना, लाईक केलं ना.
नाव काय तुमचं?
Raghunath Gardi.
Raghunath.
Gardi, GARDI, Gardi.
अच्छा, चालेल. काही ऑपरेशन झालं नाही ना?
नाही नाही, ऑपरेशन नाही, कसलं काय नाही, काय नाही.
चालतं.
वाटतंय तुम्हाला आता?
एकदम मस्त.
पहिल्यापेक्षा किती बरं वाटतंय?
90% फरक आहे.
90%.
90% फरक.
आणि डोकं किती दुखतंय तुमचं?
डोकं दुखते अजून थोडं थोडं.
थोडं थोडं.
हा, लाईटली पाठीमागच्या बाजूला इकडलं.
तिथं. आणि पाठीला किती आराम पडला? उभं राहा वाटलं.
पाठीला एकदम चांगला आराम पडला भरपूर. पायाला वगैरे ना, हे सुद्धा आहे ना, चांगला आराम पडला आहे.
भरपूर. हां.
मी असं मोकळं वाटतंय शरीर एकदम.
हां. बरं, उगाच पैसे घातले, MRI काढले.
काय सांगायचं आता, गेली नंतर न काय नका ना.
आणि आता इथून पुढं गोळ्या बी खाऊ नका, ठीक आहे ना?
हां, चालतं.
MRI दाखवा तुमचा, आता बघायचं. जर ब्रेनचा MRI असेल तर त्याच्यात काहीच नाही निघणार. हा ब्रेनचा आहे,
आहे.
हां, मेंदूचा MRI हा.
हां,
फक्त एकच MRI काढला का?
हा इथं त्याच्यात दाखवलं ना, हे आहे ना, याच्यामध्ये इथं सीर दाखवली, चॉकअप झाली मग त्यांनी कसं होतं असं एक ह्याच्यात अशी दाखवल्या.
हे इथं इथं इथं.
हा, एक ह्याच्या अशा दोन झाल्या दोन्ही साईडने अशा.
हां, ब्रेनचा हा, हे बघा, हा ब्रेन म्हणजे हा मानेचा भाग आहे.
त्याच्यातली एक आहे बघा, ही असं काय असं. हा हा, मानेचा भाग आहे.
हा कान आहे, दिसतो का? हा इथं लाईट मध्ये कान आहे.
हा हा, कान आहे. हा
हा मानेचा भाग आहे, मानेची नस दबलेली आहे.
हा, बघा बघ इथं ते त्यांनी दाखवलं असं इकडे येणार आहे, इथंची इथं इथं पूर्णपणे दाबलेली.
हा हा, ही तर ब्रेक झालेली आहे.
हो हो,
ठीक आहे ना? ठीक आहे, होईल ते हळूहळू.
होईल का?
मी तुम्हाला जी चूक होती ती कोणी सांगितली का?
नाही सांगितलं तुम्ही पण त्यांनी काय नाही, त्यांनी सांगितलं फक्त मानेमध्ये सीर दाबली तुमची, तर तिच्यावरती ट्रीटमेंट घ्या, गोळ्या औषधं चालू केली, झालं.
पण ती का दबली हे कळालं का तुम्हाला?
वर्ष झालं त्याला सांगितलंच नाही काय ते करणार कसं काय.
मग तुम्ही बरे कसं काय व्हाल? का आयुष्यभर गोळ्या खायच्या?
नाही नाही, मग ती झालं वर्ष झालं गोळ्या खातो पूर्ण. मी आता आहे ना वर्ष होईल ह्या जानेवारीमध्ये, वर्ष झाले गोळ्या खातोय, पण काही नाही, गोळ्या संपल्या का ते आहे ते चालूच आहे.
हां,
पण मी तुमची रील पाहिलं नंतर इथं आलो ना, मला आत्ता आहे ना 90% असं वाटतं की मी एकदम फार आहे ना फ्री झाल्यासारखं वाटतंय.
बरं, इथं काही गैरसोय नाही काही का?
हां, काय नाही काय नाही, एकदम सुव्यवस्थित आहे. नाही नाही, काहीच नाही, काही नाही, काय टेन्शनच नाही इथं, काय टेन्शनच हां,
टेन्शन बिन्शन काय का? चेकअप बिकअप नाही? एकाने कमेंट केली होती का स्टाफ भंगार आहे, हां, आणि डॉक्टर बी बोगस आहे, टाइमपास चालतो.
इथं अहो, इथं अजून काय सोय नाही नाही,
रिअल फॅक्ट फेसबुकवर एकाने कंप्लेंट केली होती.
चुकीची
तुमचा रिपोर्ट दाखवा किंवा फ्रॉड आहे म्हणे, फ्रॉड आहे, तुमचेच माणसं आहे.
चुकीची माहिती करतात लोक. फ्रॉड आहे.
बरं, तुमचा MRI मध्ये तुमचं नाव तर आहे ना?
नाही. हा मग फ्रॉड नाही तर
दाखवा. ते नाही, ते नाही,
कसलं रिपोर्ट? तोच रिपोर्ट.
MRIचं आहे हे आहे ना.
हा हा हा,
तुमचं काय नाव आहे बोलले?
रघुनाथ गारडी.
हे काय रघुनाथ गारडे.
गारडी.
कुठून आले तुम्ही?
हा, शिजबाई गाव, वापगाव शिजबाई.
ओके ना?
हो,
हे तर खरं आहे ना?
फेकचं काय विषय नाही, जे आहे ते आहे निघाले.
तो रिपोर्ट का
अहो मी हिच्यातून जास्त प्रमाण हे झालं आहे बघा. हो
YCM नाव होतं.
हां हो, जे आहे.
नाही, हे नॉर्मल आलं.
हां.
हे नॉर्मल दाखवते सगळं. ठीक आहे. तुम्ही सर्वायकलचा MRI म्हणजे मानेचा शिरेचा MRI काढला असेल, मानेचा किंवा पूर्ण स्पाईनचा, तेव्हा तुम्हाला कळालं असतं का तुमची मानेची नस दबलेली?
हां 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 ती मी त्याला काय म्हटलं, डॉक्टरला म्हटलं होतं, म्हटलं माझी ना पाटण पण दुखती, हे जे दुखते ना पूर्ण.
हे सायटिकेच आहे खालचं.
हा, तर मग त्याला म्हटलं हे सगळं पूर्ण म्हणलं या ह्याच्यात येऊ शकतं का नाही? मला तसं नाही होऊ शकत. मला याचा सेपरेट काढावं लागेल, याचा तुला इथलं सेपरेट काढावं लागेल, मग परत इकडे जर काय असेल तर इकडे म्हणतो सेपरेट करावं लागेल.
एक एक MRI किती रुपयाचा?
5,000 रुपये.
म्हणजे 4.5 म्हणजे किती?
4,500 रुपये एकाचे. आम्ही 5,000 रुपये.
एक कमरेचा, एक पाठीचा, एक पायाचा. किती झाले? फक्त कळल.
15,000 नुसते त्याचेच गेले म्हणायचे.
माझ्याकडे किती लागले?
आणि तुमच्याकडे काय काय?
हा, ए रघुनाथ.
आहे ना.
ठीक आहे ना?
आहे ना.
चला, काही काळजी घेऊ नको, करू नका. ठीक आहे, चला.
नाही, मला EI test.
कोणची test? EI test करायला लावली होती.
ती मला सांगितली होती. तर त्यांचं आहे ना हॉस्पिटल आहे मला.
ते जाऊ द्या, फेकून द्या ते EI PI काय करायचं.
EEG.
EEG.
ही टेस्ट करा सांगितली होती. ते म्हणले मग मग बाकीचं मेंदूमध्ये काय शिराई वगैरे.
मग तुम्ही फक्त रिपोर्टच काढत बसणार?
चका चका, हा, मग बाकी काय तुम्हाला चका वगैरे असलं त्याला म्हणलं आपण तिथं हे करू. वाकडलं त्यांचं मला वाटतं हॉस्पिटल आहे काहीतरी वाकडमध्ये असं काहीतरी. तर ते म्हणले तिथे हे जाऊन म्हणले तिथे घ्या चेकिंग करू म्हणले आणि ती यायची टेस्ट करा म्हणले, मग त्याच्यानंतर आपण बाकीचं काय ते करू.
मग अजून अजून
पण त्याची अपेक्षा होती त्यांना. पण मला त्यांनी दोन तीन वेळा दिले, मी नाही गेलो, मी गेलोच नाही तिथं. पण दोन तीन वेळा सांगितलं त्यांनी, पण मी गेलो नाही, कारण की मला ते मुळात आहे ना फेक वाटत होतं. कारण मला गोळ्या घेतल्या तेवढं पुरतं आराम पडतो, नंतर परत आहे असे. मग म्हणलं हे काय, हे सगळं फेक आहे. पण आता विलाज नव्हता काही, जायचं कुठं मग आहे त्या पोझिशनमध्ये.
पण तुम्ही आता टाइमपास मध्ये बरे झाले.
हा.
टाइमपास मध्ये म्हणजे तुम्ही रील बघितला माझा.
आहे तसं, हा. बसल्या बसल्या मोबाईलचा तो एक आज मला फायदा झाला माझ्या आयुष्यामध्ये मोबाईलचा. का तेवढी एक रील पाहिली मी, रील पाहिल्यामुळे माझ्या आयुष्याचा फायदा झाला त्या मोबाईलमुळे. आज मोबाईल चांगल्यासाठी पण आहे, वाईटासाठी पण हे ओके.
वाईट आहे. ठीक आहे, काय टेन्शन नका घेऊ. ओके.